सौ सिंधुताई सपकाळ माई यांच्या सहवासातील आठवणी, अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी. बी. महाजन. भाग पहिला. माईची पहिली भेट. आठवणींना उजाळा देत असताना त्या स्मृती पुन्हा जशाच्या तशा मनपटलावर उमटू लागल्या. 22 वर्षांपासून मला माईंचा सहवास लाभत असला तरी माईंची पहिली भेट झाली ती 11 मार्च 1992 रोजी. दिवस होता बुधवार. निमित्त होतं जळगावचे तत्कालीन समाजकल्याण अधिकारी श्री उत्तमसिंह फुटाणे आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी निळकंठ महाजन यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं. स्थानिक वृत्तपत्रातून माईच्या आईच्या काळजातून या आत्मकथनाच्या कार्यक्रमाचं वृत्त वाचण्यात आलं होतं. चाळीसगावचे माझे परममित्र श्री अजितसिंह राजपूत यांच्यासोबत मी या आत्मकथनाच्या कार्यक्रमास गेलो. कार्यक्रम रात्री 9 वाजता जळगावमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरील लेवा बोर्डिंग हॉलमध्ये होता. माईंनी त्यांच्या आत्मकथनातून त्यांनी आयुष्यात सोसलेलं दुःख, वेदना, प्रतिकूलता सर्व काही मनमोकळेपणानं मांडलं. आयुष्यातील संघर्ष, समस्या, बिकट परिस्थिती यातून मार्ग काढत समाजोपयोगी जीवन जगता येतं असा आशावाद दिला. हजारोंचे अश्रू पुसण्याचं सामर्थ्य जगण्यातूनच प्राप्त होऊ शकतं हा माईंचा प्रभावी विचार मनाला स्पर्शून गेला. संकटांना आव्हान मानून माई आपलं आयुष्य व्यतीत करीत होत्या. आज प्रदीर्घ समाजसेवेतून माईंना जसा मानसन्मान, नावलौकिक, प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे तशी त्या काळी स्थिती नव्हती. अनाथ आणि निराधारांची सेवा करणाऱ्या सौ सिंधुताई सपकाळ एवढीच जुजबी ओळख समाजाला होती. अगदी साधं राहणं, अंगभर नऊवार पातळ परिधान केलेल्या आणि स्वतःचे वेदनादायी अनुभव सांगणाऱ्या माईंचा प्रवास सुरू होता. मी आणि अजितांना माईंच्या या सेवाभावी कार्याने भारावून गेलो. रात्री 11 वाजता कार्यक्रम संपला. माईंना भेटणाऱ्यांची रीघ लागलेली होती. आम्ही दोघेही त्या रांगेत उभे राहिलो. रात्री 11:30 वाजता माईंची प्रत्यक्ष भेट झाली. मी अगदी विनम्र भावनेने लवून नमस्कार केला आणि बळ एकवटून माईंना म्हणालो, माई, आम्ही तुमच्या प्रभावी बोलण्यानं भारावून गेलो. आम्ही अगदी सामान्य माणसं आहोत. आपल्या या अनाथांच्या सेवाकार्यास आमच्या परीनं मदत करावी अशी इच्छा आहे, पण ती कशी करता येईल? मदतीचं स्वरूप कसं असावं? माई यावर चटकन उद्गारल्या, बाळांनो, रेल्वेत भीक मागणारी भजनावाली बाई ही माझी खरी ओळख. भीक मागताना गाणं म्हटलं आणि त्या गाण्यानं मला खाणं दिलं. आता गावोगावी भाषण करते तेव्हा कुठं राशन मिळतं आणि त्यातून माझ्या अनाथ मुलांचा सांभाळ होतो. हेच माझ्या जगण्याचं तत्त्वज्ञान आहे. माईचं जगण्याचं हे तत्त्वज्ञान ऐकलं आणि आम्ही क्षणभर सुन्न झालो. भानावर आलो तेव्हा मनोमनी निश्चय केला की शक्य होईल तेवढा या सेवाकार्यास माईंना हातभार लावूया.
आम्हाला आमची क्षमता आणि मर्यादाही ठाऊक होती. दोघांचीही आर्थिक स्थिती जेमतेम. मदत करणं म्हणजे आपल्यापासून अल्पशी सुरुवात करावी आणि या सेवाभावी यज्ञसिद्धीसाठी इतरांनाही सोबत घ्यावं असं वाटलं. त्या दिवशी एक वेगळा विचार घेऊन रात्री 12 वाजता आम्ही रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. तर चाळीसगावकडे जाणाऱ्या सर्वच रेल्वेगाड्या खूपच विलंबाने धावत असल्याचं कळालं. पहाटे 5 वाजेपर्यंत आम्ही फलाटावर बसून होतो. संपूर्ण रात्र जागून काढली. 5 वाजता एका गाडीने निघून 6:30 वाजता चाळीसगावला पोहोचलो. आम्ही घरी पोहोचल्यावर माईंना भेटल्याचा आनंद आणि ती ऊर्जादायी प्रेरणेची अनुभूती कुटुंबियांना कथन केली. माईंची प्रत्यक्ष झालेली ही भेट, परिचय आणि त्यानंतर रेल्वे स्टेशनवर जागून काढलेली रात्र हे आठवताना जाणवलं की माईंच्या सेवेत काम करणं किती कष्टाचं, किती प्रयासाचं आहे. माईंच्या आत्मकथनातील शब्दनशब्द कानामध्ये गुंजत होता. त्यातून शरीरात काहीतरी संचारल्यासारखं वाटत होतं. आता थांबून चालायचं नाही, माईंसाठी काहीतरी केलं पाहिजे ही कळकळ आणि तगमग आम्हाला माईंकडे अधिकाधिक आकृष्ट करीत होती. हो, माईंच्या पहिल्याच भेटीचा प्रभाव इतका जबरदस्त होता.